नमस्कार, मी डावकर आदित्यने, आपण पाहतात Truth X. अशी मोठी अपडेट. महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन आता अधिकृतपणे जाहीर झालं आहे. यावेळी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 8 ते 14 डिसेंबर दरम्यान नागपूर येथे होणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत आज एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यावर्षीचं हिवाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होणार असून 14 डिसेंबर पर्यंत चालणार आहे. विशेष म्हणजे शनिवार 13 आणि रविवार 14 डिसेंबर या दोन्ही शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी देखील सभागृहाचं कामकाज घेण्याचा निर्णय यावेळी समितीकडून घेण्यात आला आहे. म्हणजेच हिवाळी अधिवेशन यावर्षी पूर्णपणे वर्कलोडमध्ये पाहिले. विधान भवनात आयोजित या बैठकीला राज्यातील प्रमुख नेते आणि मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यामध्ये विधान परिषद सभापती प्रा. राम शिंदे, विधानसभा सदस्य राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, परिषद सभापती परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, विधान उपाध्यक्ष अण्णा बनसोडे तसेच उच्च व तंत्र आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, संपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, हेच नव्हे तर विधानसभा सदस्य मुनगंटीवार, दीपक सरकर, जितेंद्र आव्हाड, भास्कर जाधव, सुनील प्रवीण पटेल, विधान परिषद सदस्य अनिल परब, प्रसाद, प्रवीण दरेकर, विक्रम काळे, सतेज पाटील आणि विधिमंडळ सचिव जितेंद्र भोळे सह संबंधित अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल ऐतिहासिक विषयावर 26 मार्च 2025 रोजी विधानसभेत चर्चा आयोजित करण्यात आली होती. चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले भाषण आता पुस्तक स्वरूपात प्रकाशित करण्यात येत आहे. कलन महाराष्ट्र विधिमंडळ 20 प्रशिक्षण केंद्राच्या पुढाकारातून तयार करण्यात आले आहे. या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळा मंगळवार 9 डिसेंबर 2025 रोजी राज्यपाल यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती विधानसभेचे राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. तर अशा अनेक महत्त्वपूर्ण निर्णयासह नागपूर हिवाळी अधिवेशनाची तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. अधिवेशनात कोणते मुद्दे गाजणार, कोणते घोषणा किंवा कायदे सादर होणार, या Truth X राहील पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.